तुम्ही जरी कितीही हेल्थ कॉशियस असाल, कितीही बॅलन्स डाएट घेत असाल, दररोज एक्झरसाईज करत असाल, तरीही आजकाल वयाच्या 40ीनंतर काही ना काही शरीरामध्ये डेफिशियन्सी ह्या होतातच आणि ह्या शरीरामध्ये डेफिशियन्सी निर्माण झाल्यामुळे शरीर काही ना काही तक्रारी चालू करतं किंवा काही ना काही शरीरामध्ये आजार हे चालू होतात. जसं की हाडांची दुखणे, केसांचे प्रॉब्लेम्स, डोळ्यांचे प्रॉब्लेम्स, अपचनाचा प्रॉब्लेम, त्याचबरोबर विसरभोळेपणा असे अनेक जे तक्रारी आहेत ते शरीरामध्ये काही ना काही डेफिशियन्सीमुळे चालू होतात. आणि आपण वयाची 40ी ओलांडली की ह्या तक्रारी चालू होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये झालेला हार्मोन्सचा इम्बॅलन्स. तर जेव्हा तुम्ही अशा तक्रारीमधून सफर करता तेव्हा तुम्हाला एक्सटर्नल सप्लिमेंट्स बाहेरून घेण्याची खूप गरज असते. त्याच्यातील महत्त्वाचे सप्लिमेंट्स आहेत ते कॅल्शियम, व्हिटॅमिन D3, त्याचबरोबर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स यासारखी जी सप्लिमेंट्स आहेत ते घेण्याची खूप गरज असते. तरच आपल्या शरीरातील तक्रारी ह्या थोड्याफार कमी होतात किंवा आपण हे नॉर्मल लाईफ काही त्रासाशिवाय जगू शकतो. आणि एक ह्याच्यातील महत्त्वाचं सप्लिमेंट आहे ते म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिड, जे आपल्या ब्रेनच्या फंक्शनसाठी, हार्टच्या फंक्शनसाठी, केसांच्या, त्याचबरोबर स्किनच्या कंप्लेंटसाठी अतिशय उत्तम असतं आणि ओव्हरऑल आपल्या बॉडीची हेल्थ मेंटेन करतं, आपली इम्युनिटी वाढवतं आणि ह्याची खूप गरज असते ती म्हणजे वयाच्या 40ीनंतर. तर ह्या ओमेगा 3 ॲसिडचा एक महत्त्वाचा सोर्स आहे तो म्हणजे फिश ऑइल कॅप्सूल्स. जगामध्ये दरवर्षी 10 लाख टन फिश ऑइल कॅप्सूल्स खाल्ल्या जातात, ते फक्त म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिडची शरीरामध्ये कमतरता भरून काढण्यासाठी. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स हे हेल्दी फॅट आहे आणि हे माशांच्या शरीरामध्ये कशा प्रकारे तयार होतं, जे आपल्या माणसांच्या शरीरामध्ये तयार होऊ शकत नाही, मग हे फिशच्या शरीरामध्ये कशा प्रकारे तयार होतं? तर हे जे मासे जे असतात ते समुद्रात डीपमध्ये समुद्राच्या तळाशी एक अलगी असते जिला स्पिरुलिना म्हणतात. ह्या अलगी खातात. ह्या अलगीचं सेवन केल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये ह्या अलगीमध्ये जे फॅटी ॲसिड्स असतात ते त्यांच्या शरीरामध्ये येतात आणि ह्याच्यापासून जे ऑइल तयार केले जातं ज्याला फिश लिव्हर ऑइल असं म्हणतात किंवा फिश ऑइल्स असं म्हटलं जातात. आणि ही जी ऑइल्स आहेत ती दरवर्षी जगामध्ये मोठ्या प्रमाणावर खाल्ली जातात. तर बरेच लोक हे फिश ऑइल्स खातात, त्याचा वास उग्र असतो किंवा ह्या फिश ऑइल बनवण्यासाठी बऱ्याच माशांना मारावं लागतं आणि नंतर ह्यांचं फिश ऑइल बनतं. तर हे जर तुम्हाला टाळायचं असेल, तुम्हाला डायरेक्ट अलगीचं नॅचरल स्रोत जर पाहिजे असेल, नॅचरल सोर्सपासून मिळणार हे अलगी तुम्हाला डायरेक्ट सेवन करायची असेल तर आजकाल मार्केटमध्ये अशी बरेच प्रिपरेशन्स उपलब्ध आहेत जी डायरेक्ट समुद्राच्या तळातील अलगीपासून ह्या कॅप्सूल्स बनवल्या जातात. तर अशा बऱ्याच ज्या कॅप्सूल्स आहेत त्या डायरेक्ट सोर्सपासून, म्हणजे डायरेक्ट समुद्राच्या तळाला जे अल्गी नावाची जी झाडं असतात, जे एक प्रकारची अल्गा आहे, म्हणजे एक प्रकारचे शेवाळ असतं, ह्या शेवाळापासूनही बनवली जातात. तर हे अल्गी जर तुम्ही डायरेक्ट जे झाडांपासून तयार केलेली कॅप्सूल जर तुम्ही घेतलात तर हे प्युअर फॉर्म असतो. ह्याच्यामध्ये कुठची हेवी मेटल्स नसतात, मर्क्युरीसारखी मेटल्स नसतात. कारण जेव्हा आपण omega 3 fatty acids rich fish खातो तेव्हा या फिशमध्ये आजकाल समुद्रामधील बरेच हेवी मेटल्स त्यांच्या शरीरामध्ये असतात, मर्क्युरीसारखी केमिकल्स त्यांच्या शरीरामध्ये असतात आणि ह्यांच्या सेवनामुळे आपल्या शरीराला त्रास होतो. तर जर तुम्ही ह्या फिश ऑइल कॅप्सूल्सबद्दल डायरेक्ट अल्गीपासून बनवलेल्या नॅचरल कॅप्सूल्स तुम्ही शरीरामध्ये घेतलात तर ह्याच्यामध्ये काहीही मेटल्स नसतात किंवा काहीही केमिकल्स नसतात आणि ही डायरेक्ट कॅप्सूल्स किंवा जे टॅबलेट्स असतात ते आपल्याला नैसर्गिक स्वरूपामध्ये हे स्पिरुलिना पुरवतात, ज्याच्यामध्ये भरपूर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात. आणि ही जी ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जे हेल्दी फॅट असतात ते आपल्या शरीराच्या ओव्हरऑल फंक्शनसाठी खूप गरजेचं असतं. आणि वयाच्या 40 नंतर तर ह्याची एवढी गरज असते की आपलं शरीर नॉर्मली फंक्शन करण्यासाठी आपल्या शरीरात ज्या तक्रारी निर्माण होतात त्या बऱ्यापैकी ह्या ऑइलच्या ह्या अल्गीच्या टॅबलेट्सच्या सेवनाने कमी होतात. तर जे मी तुमच्याशी शेअर करत आहे ती मी माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसमधील अनुभव तुमच्याशी शेअर करत असल्यामुळे मी ह्या जे सांगत आहे ते तुम्हाला ट्राय करून बघण्यास काही हरकत नाही. आणि हे ज्या कॅप्सूल्स आहेत ते अतिशय उत्तम काम करतात. 40च्या वरच्या माणसांनी, त्याचबरोबर त्याच्यापेक्षा कमी वयोगटातील माणसांनी जरी हे कॅप्सूलचं सेवन केलं तर हे एक उत्तम ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा सोर्स त्यांना उपलब्ध होऊ शकतो. तर दरवर्षी फिश ऑइल कॅप्सूल्स एवढ्या प्रमाणात विकले जातात की त्याच्याबद्दल ह्या बऱ्याच लोकांना माहिती नसते की ही जे अलगी आहे ती आपल्याला डायरेक्ट टॅबलेट्समधनं पण मिळू शकते अतिशय नैसर्गिक रूपात. तर तुम्ही ह्या ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स टॅबलेटचा नक्कीच सेवन करा आणि तुमच्या शरीरामध्ये हेल्दी फॅट्स नॅचरली मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.